विश्वमांगल्य सभेच्या वतीने कारंजा नगरीत शिवभक्त मातृशक्तीसाठी भव्य कावड कलश यात्रेचे आयोजन. नारीशक्तीची कावड यात्रा भक्ती आणि सामाजिक ऐक्याचे प्रतीक. कारंजा. श्रावणातील शिवभक्ती आणि साधनेचे अनुपम दर्शन घडवणारी महिलांची भव्य कावड कलश यात्रा रविवार 3 ऑगस्ट 2025 रोजी विश्वमांगल्य सभा शाखा कारंजाच्या वतीने आयोजित करण्यात येत आहे. हे आयोजन मातृशक्तीच्या आध्यात्मिक जागृतीचे, सामाजिक ऐक्याचे आणि राष्ट्रनिर्माणाच्या दिशेने चालणाऱ्या प्रयत्नांचे सशक्त प्रतीक ठरणार आहे. श्रावण महिना म्हटला की शिवभक्तांची शिवपिंडीवर कावड जल अर्पण करण्याची उत्कट इच्छा असते. महिलांसाठी ही यात्रा स्वतःच्या मनोकामना पूर्ण करण्याची आणि भक्तिमार्गाने आत्मकल्याण साधण्याची एक अद्वितीय संधी आहे. ही परंपरा आता कारंजा नगरीत मातृशक्तीच्या संघटिततेचे प्रतीक म्हणून रुजत चालली आहे. या यात्रेमध्ये सर्व समाजातील, सर्व जातीतील, सर्व स्तरातील माता भगिनी अतिशय उत्साहाने समाविष्ट होत असतात. या यात्रेसाठी एकत्रीकरण दुपारी 2 वाजता टिळक चौक, मुलजी जेठा हायस्कूल समोर होणार आहे. प्रारंभी तेथील नर्मदेश्वर महादेवाला श्री शिवमहिम स्तोत्र पठणासह जलाभिषेक केला जाईल. त्यानंतर महिलांची यात्रा तेथील विहिरीतले नर्मदा मैयेचे पवित्र जल भरून वाजत गाजत सिद्धेश्वर मंदिराकडे मार्गस्थ होईल. यावेळेस मार्गावरून जाताना विविध समाजातील माता भगिनी आपल्या समाजाचे विशेष भक्ती नृत्य व कला सादर करीत जाणार आहे. जसे दांडिया, भजन, चिपळ्या, पावली, बंजारा लोकनृत्य याप्रमाणे जल्लोष करत महादेवाला कावड घेऊन जातील. शहरातील सिद्धेश्वर महादेव 700 वर्ष पुरातन असा सिद्ध महादेव आहे. अशी आख्यायिका आहे की या सिद्ध शिवलिंगाला करंज नगरीचे महादैवत श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांचे आईवडील अंबा माधव हे नित्य पूजेसाठी जात असत. त्यामुळे या जागृत व पुरातन शिवलिंगावर श्रावणमासात कावड जलाने अभिषेक करण्याची संधी ही स्त्रियांसाठी अत्यंत पुण्यदायी आणि भाग्यदायक ठरणार आहे. अशा या सिद्ध अशा सिद्धेश्वर शिवलिंगाला मंदिरात पोहोचल्यानंतर सर्व महिला सामूहिकरित्या शिवमहिम स्तोत्र पठणाने जलाभिषेक करतील. प्रत्येक स्त्री आपल्या कलशातील किंवा कावडमधील पवित्र जल महादेवांना अर्पण करतील. प्रत्येक महिलेस स्वतःची सजवलेली कावड किंवा दोन कलश घेऊन येण्याचे आवाहन करण्यात आले आहे. पिवळ्या किंवा केशरी मंगल वस्त्रात सहभागी होण्याचेही आवाहन आयोजकांकडून करण्यात आले आहे. कावड जलाभिषेकामुळे मन शांती, आरोग्य, कुटुंबात सौहार्द व सौख्य लाभते असा अनुभव सांगितला जातो. ही कावड यात्रा श्रद्धा, संयम, भक्ती व सामाजिक समरसतेचा संगम ठरणारी आहे. त्यामुळे वय, जात, वर्ग, व्यवसाय या सीमा ओलांडून सर्व महिलांनी या यात्रेत एकत्र येणे हे अधिक महत्त्वाचे आहे.
या अभूतपूर्व भक्तिपूर्ण यात्रेत कारंजा शहरातील आजूबाजूच्या ग्रामीण परिसरातील सर्व महिलांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन विश्वमांगल्य सभा कारंजा शाखेच्या वतीने करण्यात आले आहे. Karanja Asmita News करिता मुख्य संपादक महेंद्र गुप्ता, कारंजा लाड.